नमस्कार मंडळी, नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का? या निवडणुकीमध्ये उबाठा सेनेचे मिलिंद नार्वेकर विजयी झाले. तसं बघायला गेलं तर उबाठा सेनेकडे केवळ 16 मतं होती, पण मिलिंद नार्वेकर यांना 22 मतं मिळाली आणि ते विजयी झाले. खरं म्हणजे उबाठा सेनेचा हा मोठा विजय, कारण 16 मतं असतानाही इतर मतं आपल्याकडे घेऊन मिलिंद नार्वेकर यांनी विजयाचा झेंडा रोवला. असं असताना मित्रांनो, उबाठा सेनेने खरं म्हणजे किती मोठा आनंद साजरा करायला पाहिजे, पण आपल्याला ubathasena आनंद साजरा करताना दिसत नाही. का? कारण त्यांचे मित्र पक्ष हरलेले आहेत आणि त्याही पेक्षा उबाठा सेनेला हे कळतंय की आपण आपल्या मित्र पक्षांच्या पाठी खंजीर खुपसलाय आणि त्यामुळे आनंद तर झालेला आहे, पण तो साजरा कसा करायचा अशा मनस्थितीत सध्या ubathasena आहे. संजय राऊत हे मतदानाच्या दिवशी सकाळीच बोंबलत होते की भाजपची, शिंदे यांच्या शिवसेनेची मतं फुटणार आणि आमचा उमेदवार म्हणजे मिलिंद नार्वेकर तर विजयी होणार, त्याचबरोबर जयंत पाटील हे देखील विजयी होणार. आणि झालं प्रत्यक्षात काय, तर जयंत पाटील हरले पण मिलिंद नार्वेकर जिंकले. खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी संजय राऊत यांच्याकडून मिलिंद नार्वेकर यांच्याबद्दल गुणगान गाणं अपेक्षित होतं, पण संजय राऊत यांनी ते गुणगान गायलं नाही. उलट संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे, अजितदादा यांचा सत्तेचा माज काढला. यांना सत्तेचा माज आहे आणि त्या सत्तेच्या माजावर यांनी ही निवडणूक जिंकली असं संजय राऊत म्हणाले. पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही लपलेला नव्हता. ही गोष्ट वेगळी की ते आनंद साजरा करू शकत नव्हते. खरं म्हणजे 16 मतं असताना 22 मतं मिळवणं म्हणजे अधिकची 6 मतं मिळवणं हे मिलिंद नार्वेकर यांच्यामुळेच उबाठा सेनेला शक्य झालं. मिलिंद नार्वेकर यांचे सगळ्या राजकीय पक्षांसोबत मधुर संबंध आहे, सलोख्याचे संबंध आहे. म्हणजे ते एकनाथ शिंदे यांच्याशीही त्याच गोडीने बोलतात ज्या गोडीने ते देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलतात.
अजित पवारांबरोबरही त्यांचे चांगले संबंध आहेत. आणि असं असताना मित्रांनो, मिलिंद नार्वेकर हेच निवडून येणार याची खात्री उबाठा सेनेला होती आणि त्यामुळेच त्यांना या विधान परिषद निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली. नाहीतर मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी मिळाली नसती. 16 मतांच्या आधारे आपला उमेदवार उभा करण्याची धाडस उबाठा सेनेने दाखवलं नसतं, पण ते दाखवलं गेलं तिथेच खरी गोम होती. उबाठा सेनेला हे कळत होतं आपण जिंकणार, पण आपण जिंकलो म्हणजे जयंत पाटील हरणार आणि जयंत पाटील यांना अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा होता, शरद पवारांचा पाठिंबा होता आणि शरद पवार यांच्या पाठीत मिलिंद नार्वेकर यांच्या विजयाने खंजीर खुपसला जाणार हेही तितकंच माहीत होतं उबाठा सेनेला. तरीही त्यांनी ते धाडस केलं आणि नेमकं तेच झालं. जयंत पाटील पडले आणि जयंत पाटील पडले नाहीत तर शरद पवार यांनाही मोठा धक्का कोणी दिला? भाजपने नाही दिला, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने नाही दिला किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने नाही दिला, तो उबाठा सेनेने दिला. आता त्याचा आनंद साजरा करायचा तर शरद पवार यांची वक्रदृष्टी आपल्यावर येणार आणि ती वक्रदृष्टी आली तर आपण राजकारणात उभे राहू शकू का अशी शंकाच उबाठा सेनेला असणार आणि त्यामुळे त्याबद्दल प्रतिक्रिया देताना राऊतांनी आनंद साजरा केला नाही, उलट त्यांनी काँग्रेसला दोष दिला. काँग्रेसने आपले आमदार रोखून ठेवले नाहीत, त्यांना आपले आमदार सांभाळता आले नाहीत, त्यांचे 7 आमदार फुटले असं संजय राऊत काँग्रेसला उद्देशून म्हणाले. आता तिथेही खरी गोम आहे, कारण जर आनंदोत्सव साजरा केला तर काँग्रेसची मतं ही मिलिंद नार्वेकरांना मिळाली का असाही प्रश्न निर्माण होतो. काँग्रेसची मतं जर मिलिंद नार्वेकर यांना मिळाली असतील तर आघाडीत राहून उबाठा सेनेने आपलाच मित्र पक्ष काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसला असं होणार आणि त्यामुळे मिलिंद नार्वेकर यांचा विजय हा तर मोठा आहे, पण तो आमचा विजय नाही या परिस्थितीत सध्या उबाठा सेना आहे आणि ही खरी त्यांची अडचण आहे. म्हणतात ना, सांगता येत नाही आणि लपवताही येत नाही. तीच अवस्था या विधान परिषद निवडणुकीनंतर उबाठा सेनेची झालेली आहे. आनंद तर झालाय, पण तो व्यक्त कसा करणार आणि तो व्यक्त केला तर congress आणि राष्ट्रवादी congress म्हणजे शरद पवार नाराज होणार हे निश्चित आहे. या निवडणुकीतून अजून एक गोष्ट निश्चित झाली की महाविकास आघाडीमध्ये अजिबात आलबेल नाहीये. कारण निवडणुकीच्या दिवशी संजय राऊत चंद्रकांत दादा पाटलांना सांगतात की आपण एकमेकांनी एकत्र यायला पाहिजे. त्यानंतर मिलिंद नार्वेकर जिंकतात आणि जयंत पाटील हरतात, congress ची मतं फुटतात. आता प्रश्न असा आहे की या सगळ्या घडामोडीनंतर congress उबाठा सेनेवर खरंच विश्वास ठेवणार का? राष्ट्रवादी congress म्हणजे शरद पवार गट हे देखील उबाठा सेनेवर विश्वास ठेवणार का? कारण सुनील तटकरे यांना लोकसभा निवडणुकीत मदत केली जयंत पाटील यांनी, म्हणून जर जयंत पाटील यांना शरद पवार वाऱ्यावर सोडत असतील तर विचार करा, congress ची मतं घेऊन किंवा आपला उमेदवार उभा करून उबाठा सेनेने जे काही केलं याच्या बाबतीत शरद पवार खरंच त्यांना माफ करतील? या सगळ्याची भीती मित्रांनो उबाठा सेनेला आहे आणि त्यामुळेच मोठा विजय आहे, नो डाऊट मिलिंद नार्वेकरांचा मोठा विजय आहे, पण तो साजरा करत नाहीयेत. मंडळी, काल परवाच मी एक व्हिडिओ बघितला. हा व्हिडिओ महेंद्र दळवी ह्या शिवसेना आमदारांचा आहे. अलिबागचे ते आमदार आहेत. त्यांनी चिखलात लोळून आपला आनंदोत्सव साजरा केला. का साजरा केला? तर त्यांनी आपल्या प्रमुखांना म्हणजे एकनाथ शिंदे यांना सांगितलं होतं, जर जयंत पाटील हरले तर मी चिखलात लोळून माझा आनंद साजरा करेन. आणि त्याप्रमाणे त्यांनी चिखलात लोळून आनंदोत्सव साजरा केला. इतकं मोठं कारण होतं. इथे तर उबाठा सेनेचे मिलिंद नार्वेकर जिंकले होते, पण तरीही त्याचा आनंद उबाठा सेनेला उपभोगता येत नाहीये. यासारखा दैव दुर्विलास कुठला असणार?
असो मित्रांनो, इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.